मित्रांनो भारतातील एका छोट्या गावात रवी आणि माया नावाचे एक तरुण जोडपे राहत होते ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि त्यांचे आयुष्य एकत्र घालवण्याचे स्वप्न होते रवी हा शेतकरी होता आणि माया त्याला त्याच्या कामात मदत करत होती ते अनेकदा शेतात लांब फिरायला जात असत आणि त्यांच्या भविष्याबद्दल बोलत असत एके दिवशी दुःखद घटना घडली रवी आजारी पडला आणि मायाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही तो मरण पावला माया उद्ध्वस्त झाली रवीशिवाय जगण्याची ती कल्पनाच करू शकत नव्हती ती अनेकदा त्यांच्या कबरीला भेट देत असे आणि दे तेथे तासन तास घालवत रडत आणि त्यांच्याशी बोलत असे दिवसांचे आठवडे झाले आणि आठवड्यांचे महिन्यात बदलले पण मायाचे रवीवरील प्रेम कमी झाले नाही तिला दिवसाच्या प्रत्येक क्षणाला त्याची आठवण येत होती आणि ती त्यांच्यासोबत राहण्याची उत्कृट इच्छा करत होती तिने रवीला पुन्हा जेवण करण्यासाठी देवांकडे प्रार्थना केली पण तिची प्रार्थना अनुत्तरित राहिली एके दिवशी माया रवीच्या कबरीला भेट देत असताना तिला आवाज आला माया आवाज म्हणाला मी रवी आहे मी तुझ्याकडे परत आलो आहे मायाला धक्काच बसला ती जे ऐकत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता तिने मागे वळून पाहिलं तर रवी नेहमीच सारखाच देखना दिसत होता ती त्यांच्याकडे धावत आली आणि त्याला घट्ट मिठी मारली खरंच तू आहेस का तिने विचारले हो माया रवी म्हणाला देवांनी मला तुझ्याबरोबर राहण्याची साठी आणखीन एक संधी दिली आहे पण एक पकड आहे की फक्त एक दिवस तुझ्याबरोबर राहू शकेन त्यानंतर मला मृत्यूनंतरच्या आयुष्यात परत जावं लागेल माया अत्यंदात होती तिला विश्वास बसत नव्हता की तिला तिच्या आयुष्यातील प्रेमासोबत राहण्याची दुसरी संधी दिली गेली होती तिने रवीसोबत संपूर्ण दिवस घालवला त्यांच्याशी बोलण्यात त्याच्यासोबत हसण्यात आणि प्रत्येक क्षणाची कदर करण्यात जसा, जसा दिवस जवळ येऊ हो लागला तसतसे मायाला माहीत होते की तिला रवीचा निरोप घ्यावा लागणार आहे तिला त्याला जाऊ द्यायचे नव्हते परंतु तिला माहीत होते की तिला हे करावे लागेल तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या कानात घुजबुजली माझं तुझ्यावर प्रेम आहे रवी मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन रवी हसला आणि म्हणाला माया माझं पण तुझ्यावर प्रेम आहे तू मला भेटली नाहीस तरी मी नेहमी तुझ्यासोबत असेन आणि त्याबरोबर रवी पुन्हा एकदा मायाला एकटी सोडून गायब झाला पण तो तिच्यासोबत आत्म्याने आहे हे तिला माहीत होतं आणि त्यामुळे तिला दिलासा मिळाला त्या दिवसापासून माया रवीच्या आठवणी अगदी जवळ घेऊन आयुष्य जगत होती ती त्याला कधीच विसरली नाही आणि त्यांनी शेअर केलेलं प्रेम तिला नेहमी आठवत असे ती एक दीर्घ आणि आनंदी जीवन जगली पण रवीच्या मृत्यूनंतर रवीसोबत राहण्यासाठी तिला दिलेला एक दिवस तो कधीच विसरली नाही आणि जेव्हा माया गेली तेव्हा ती रवीसोबत पुन्हा एकत्र आली ते पुन्हा कायमचे एकत्र होते नंतरच्या आयुष्यात पुन्हा एकत्र आल्यावर रवी आणि माया आनंदाने भारावून गेले त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या गालावरून आनंदाश्रू ओघळले हा एक क्षण होता ज्यांची दोघांची इच्छा होती पुन्हा एकत्र राहण्याची त्यांनी त्यांचे दिवस नंतरचे जीवन शोधण्यात हातात हात घालून आणि पृथ्वीवरून त्यांच्या जीवनाबद्दल बोलण्यात घालवले त्यांनी एक एकत्र घालवलेले चांगले काळ आणि त्यांनी मात केलेल्या के संघर्षाची आठवण करून दिली ते हसले आणि रडले पुन्हा एकत्र आल्याचा आनंद झाला आणि पुन्हा वेगळे व्हायचे नाही नंतरच्या जीवनात त्यांच्या भोवती गुंडाळ गुंडाळणाऱ्या टेकड्या हिरवीगार जंगले आणि चमचकणाऱ्या तलावांनी वेढलेलं होतं फुलांचा मधुर सुगंध आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाची हवा भरून गेली होती ते श्वास शांती आणि आनंदाचे ठिकाण होते ते एका स्फटिकासारखे स्वच्छ तलावाच्या किनाऱ्यावरून चालत असताना रवी मायाकडे वळला आणि म्हणाला माया मी म्हणण्यापूर्वी तुला वचन तुला दिलेले आठवले का मायाने गोंधळून त्यांच्याकडे पाहिले कोणते वचन तिने विचारले आमच्यासाठी एक घर बांधण्याचे वचन जिथे आम्ही आमचे आयुष्य एकत्र घालवू शकू रवी म्हणाला वचन आटून माया हसली हो मला आठवते ती म्हणाली पण आता ते अशक्य आहे आम्ही नंतरच्या आयुष्यात आहोत रवी तिच्याकडे बघून हसला मनोत्तर जीवनात काहीही अशक्य नाही तो म्हणाला असे बोलून रवीने मायाचा हात धरला आणि तिला जवळच्या टेकडीकडे नेलं ते माथ्यावर पोहोचले तेव्हा माया घाबरून गेली त्याच्या आधी रंगीबेरंगी फुलेंनी भरलेल्या हिरव्यागार बागेने वेललेलं एक सुंदर घर होतं ते आमचं घर आहे माया रवी म्हणाला अशी जागा जिथे आपण अनंत काळ एकत्र राहू शकतो माया अवाक झाली ती जे पाहत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता तिने रवीकडं पाहिलं तिच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू वाहत होते थँक्स रवी ती कुजबुजली त्यांच्या घरात प्रवेश करताच माया किती सुंदर आहे हे पाहून थक्क झाले तिने कधीही स्वप्नात पाहिलेलं सर्व काही होतं आणि बरंच काही त्यात फायर प्लेससह आरामदायी लिव्हिंग रूम स्वादिष्ट खाद्यपदार्थांनी भरलेले स्वयफाग आणि आरामदायक बेड असलेली बेडरूम होती त्यांनी त्यांचे दिवस नंतरच्या जीवनात घालावले त्यांच्या घरात राहत राहून आणि त्यांच्या सभोवतालच्या सुंदर लँडस्केपचा शोध घेण्यात ते आनंदी समाधानी आणि शांत होते त्यांना माहीत होतं की त्यांना एकत्र राहण्याची दुसरी संधी देण्यात आली आहे आणि ते ती वाया घालवणार नाही जसा जसा वेळ निघून गेला तसतसे माया आणि रवीचे प्रेम वाढत गेले ते एकमेकांचे सर्वस्व होते आणि त्यांना माहीत होतं की त्यांना पुन्हा कधीही निरोप घ्यावा लागणार नाही त्यांनी अनंत काळ एकत्र आनंदी आणि प्रेमात घालवलं आणि त्यांची प्रेमकथा नंतरच्या आयुष्यातही चालू राहिल्याने ती भारतातील छोट्या गावात एक दंतकथा बनली एकमेकांवर इतकं मनापासून प्रेम करणाऱ्या जोडप्यांबद्दल लोक बोलले की ते जी एकत्र राहण्याची दुसरी संधी ते अनेकांसाठी प्रेरणास्थान होते एक आठवण होते की खरे प्रेम कधीही मरत नाही मृत्यूनंतरही